अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला तुमच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अनंत चतुर्दशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा हा दिवस. तर या दिवशी घरातील गणपती बाप्पा तसेच सामूहिक गणपती बाप्पा देखील या दिवशी विसर्जन केले जातात. वर्षातील अनेक चतुर्थी आपण साजरा करतो, या दिवशी उपवास देखील करतो, पण अनंत चतुर्दशी हा दिवस म्हणजे गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस. वर्षात आपण गणपती बाप्पांच्या ज्या ज्या चतुर्दशी येतात त्या त्या चतुर्दशीला आपण वेगवेगळे गोडाधोडाचे नैवेद्य दाखवतो, वेगवेगळे मंत्र म्हणतो. तर अनंत चतुर्दशीला आपण काय करावे, तर अनंत चतुर्दशी दिवशी आपण ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करू शकतो. या दिवशी आपण घरातील आपली तांब्याची, पितळेची किंवा आपली कोणत्याही प्रकारची गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपण अभिषेक घालू शकतो आणि या दिवशी आपण जास्तीत जास्त गणपती बाप्पांचे नामस्मरण करू शकतो. तर या दिवशीचा अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे गणपती बाप्पांचे विसर्जन ज्या दिवशी केले जाते तर त्या दिवशी गणपती बाप्पांना आपण कोणता नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांना विसर्जनावेळी सोबत काय द्यायचं, म्हणजे शिदोरी काय द्यायची, याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सोबत बेल आयकॉन देखील हिट करा, म्हणजे जे काही आपले नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, आता विषय म्हणजे अनंत चतुर्दशी दिवशी आपण गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य अर्पण करावा की ज्या नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचे कृपा आशीर्वाद राहतील, तसेच गणपती बाप्पा नेहमी आपल्या सोबत देखील राहतील. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पांना या दिवशी आपण 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे 21 मोदक तुम्ही पुरणाचे करू शकता, त्याचप्रमाणे माव्याचे देखील करू शकता, गोल खोबऱ्याचे करू शकता, उकडून करू शकता किंवा तळून देखील करू शकता. तुम्हाला जे सोपे पडतील किंवा जे तुम्हाला जमतात त्या प्रकारचे मोदक तुम्ही करू शकता. फक्त लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे हे मोदक करताना आपण 21 मोदक करायचे आहेत. 21 पेक्षा जास्त झाले तरी चालतील, पण कमी होता कामा नये. आपण हे 21 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय हा गणपती बाप्पांना आपण नैवेद्य कधी दाखवायचा, तर अनंत चतुर्दशी दिवशी ज्यावेळेस आपण मोदक केलेले असतात तर त्या मोदकांचा नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दुपारी 12च्या आत दाखवायचा आहे. अनंत चतुर्दशी दिवशी दुपारी 12च्या पुढे गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते, त्यामुळे आपण 12च्या आतच हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि 21 मोदक करायचे आहेत.
जास्त केले तरी देखील चालतात. लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे आपण मोदक 21 करावेत आणि 12च्या आतच हा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आता दुसरा विषय म्हणजे गणपती बाप्पांचे ज्यावेळेस आपण विसर्जन करतो त्यावेळेस आपण सोबत शिदोरी काय द्यायची. समजा आपल्या घरात एखादा पाहुणा आला तर आपण त्याला कधीच रिकामं पाठवत नाही. भले तो आपल्या घरी 1.5 दिवस, 2 दिवस राहू दे, 4 दिवस राहू दे, किती दिवस जरी राहिला तरी आपण आपल्या पाहुण्याला रिकामं पाठवत नाही. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा आपल्या घरात 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, 11 दिवस प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे गणपती बाप्पा आपल्या घरात स्थापन केले जातात. तर गणपती बाप्पांचे विसर्जन मात्र हे ठरलेलेच असते. त्यामुळे गणपती बाप्पांच्या विसर्जनावेळी आपल्याला गणपती बाप्पांसोबत काय द्यायचं आहे, गणपती बाप्पांसोबत आपण एक खोबऱ्याची वाटी, गूळ आणि खारीक या 3 वस्तू आपण गणपती बाप्पांना द्यायच्या आहेत. तर त्या कशा द्यायच्या, तर एक लाल कापड घ्यायचं, लाल कापडामध्ये आपण खोबऱ्याची वाटी घालायची आणि त्या खोबऱ्याच्या वाटीत आपण गूळ आणि खारीक घालायची. अशा प्रकारे आपण एक पोटली तयार करायची आणि ही पोटली आपण गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला बांधायची. यामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात व आपले घर नेहमी भरलेले राहते. यामुळे आपण गणपती बाप्पांना रिकाम्या हाताने कधीच पाठवायचे नाही, तर गणपती बाप्पांना आपण गूळ, खोबरं आणि खारीक याची पोटली करून आपण गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला बांधूनच आपण गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे आपण गणपती बाप्पांना आणत असताना गणपती बाप्पांना आपण आपल्या हौसेने सजवतो. तर सजवताना ज्या काही गोष्टी वापरलेल्या जातात त्या गोष्टी आपण म्हणजे कुंदन, स्टोन या वस्तू आपण काढून न घेता गणपती बाप्पांबरोबर तशाच ठेवाव्यात. ज्या गोष्टी चिटकवलेल्या असतात त्या अजिबात काढायच्या नाहीत, कारण का या गोष्टी काढल्यामुळे गणपती बाप्पांना इजा होऊ शकते. ज्या ठिकाणी या वस्तू चिकटवलेल्या असतात त्या ठिकाणी इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्या वस्तू अगदी अलगद निघतात त्याच तुम्ही काढून घ्या आणि चिकटवलेले स्टोन, मोती काय असतील त्या अशा वस्तू तुम्ही न काढताच गणपती बाप्पांना निरोप द्या. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.